आता मी बघतो माय, मी आता इथं बाया बसलाय, मी आता तुमच्या सरांचे नाही उपटून घेतले ना, मग बघतो मी उपटायचं कसं. उपटायचं कसं? हा, तुम्ही माझे उपटा नाही तर मी तुमचे उपटतो. हा, आणि वस्तारा ठेवायचा रे,
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार नितीन पवार यांची शासकीय अधिकाऱ्यांशी बोलताना जीभ घसरल्याचं पाहायला मिळालं. कळवणचे आमदार नितीन पवार यांनी मतदारसंघातील आश्रमशाळेतील प्रश्न व मूलभूत सुविधांचा प्रश्न उपस्थित करत आंदोलन केलं. तसेच अधिकाऱ्यांनी त्यांच्या आंदोलनाला दाद न दिल्याने संताप व्यक्त केला. तुम्हाला माज आलाय का? मी तुमची चांगलीच जिरवतो, अशा शब्दात पवारांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेतलं. इथं महिला आहे म्हणून शांत आहे, नाहीतर तुमचे सगळ्याचे उपटून घेतले असते. तुम्ही माझे उपटा, नाहीतर मी तुमचे उपटतो. मला चुत्या समजतात का, असे म्हणत आमदार नितीन पवार हे चांगले संतापल्याचे पाहायला मिळाले.
नाही तर एखादा आमदार असा तर माझं नाव नका टाका, तुम्हीच तुमच्या अंगावर घ्या. मी तसं बोललो का? मी हे बोललो दोन्ही नावं टाकून वीस दिवसात एटीसी भरतील, यांच्याच फोनवरून मी बोललो, तुमच्या समक्ष बोललो ना. मग एवढा वेळ लागतो का पत्र घ्यायला? एक दीड तास मी थांबलो. हा, आणि यांनी कुलप इतकी भारी लावले, शटर लावणार नाही वरती कुलूप. एवढा मला तज्ञ कोण येतो शोधायचं आहे. आणि इकडेही कुलूप.
म्हणजे आपल्याला कुलूप लावता येणार नाही असं त्यांनी केलंय.
हा, तुम्ही मला वेड्यात काढता. आता मी बघतो माय, मी आता इथं बाया बसलाय, मी आता तुमच्या सरांचे नाही उपटून घेतले ना, मग बघतो मी उपटायचं कसं. उपटायचं कसं? हा, तुम्ही माझे उपटा नाही तर मी तुमचे उपटतो. हा, आणि वस्तारा ठेवायचा रे यांच्या बादरायला, सर्वांचे बादरतो मी. हा, मी आयुष्यात एक मिनिट, हे लोक सर्व मला बघतात, आयुष्यात पहिल्यांदा तुम्ही मला हे संडासात तोंड टाकायला लावलं. ए, ए, थांब रे. थांब ना रे. तुम्ही मला पहिल्यांदा संडासात गटारीत तोंड टाकायला लावलं, नाही तर मी सर्व मला ओळखतात मी कसं वागणार आहे. मी सर्व ओळखतात, ज्येष्ठ जे असतील ते, पण हे चुकीचं होऊन राहिलं.
त्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनाही मटका दोन नंबर हे कुठले धंदे इथे चालू देऊ नका, मला सगळे धंदे बंद पाहिजे, असा सज्जड दमच त्यांनी भरला. तर जोपर्यंत आश्रमशाळांना शिक्षक मिळत नाही तोपर्यंत त्या शाळा बंदच ठेवा, असंही त्यांनी सांगितलं. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.